नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज राहरी येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पावयास मिळालेला आहे राहुरी येथे गावराग कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावर येथे गावराग कांद्याच्या एकूण बारा हजार दोनशे अठ्ठावन्न कांदा गोणींची आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दो का दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान